तहसीलला निवेदन किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी कोरेसाहेब यांनी जो शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा लढा या महाराष्ट्रात उभा केलेला आहे, त्यांना प्रथम मी शेतकऱ्या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, कारण शेतकऱ्यांना साथ देण्यासाठी या महाराष्ट्रात एकमेव कोरे साहेब समोर आले आहेत. आणि आज तहसील कार्यालय पूर्णा येथे कोरे साहेबांच्या किसान ब्रिगेड या सर्व संघटनेच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज कर्जमाफीसाठी फॉर्म दिलेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आदरणीय शिंदे साहेब या तिन्ही मंत्र्यांनी शेतकऱ्यांना चॉकलेट दिलेली आहे. या चॉकलेट कुठपर्यंत कॅडबरी आहे का कोणती चॉकलेट हे सरता सरत नाही, म्हणून कोरे साहेबांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पाऊल उचललेलं आहे आणि कोरे साहेब हे कर्जमाफी होईपर्यंत थांबणार नाहीत हे त्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ठरवून घेतलं पाहिजे. कारण आता महाराष्ट्रातील शेतकरी गावागाव पातळीपर्यंत, शिव बांधाऱ्यापर्यंत आता हे प्रकरण पोहोचलेलं आहे. कारण आता कर्जमाफीशिवाय पर्याय राहणार नाही. कर्जमाफी शंभर टक्के शासनाला करावी लागेल आणि कोरे साहेबांच्या पाठीमागं महाराष्ट्रातील शेतकरी खंबीरपणे उभा आहे. मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की कोरे साहेबांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं, कारण कोरे साहेब हे तळमळीनं शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी काम करत आहेत. ह्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लढा देण्यासाठी कोरे साहेबांनी आवाज देईल देतील त्यावेळेस आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणे गरजेचं आहे आणि आम्ही उभं राहू. ह्या लढ्याला आणखी संघर्ष मोठा देण्यासाठी शेतकऱ्यांना कुठला तरी अंतिम निर्णय घ्यावा लागेल की एकच दिवस ठरवावा लागेल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, कारण प्रशासन या ठिकाणी पुरी होणार नाही. ते पोरे साहेब जे लढा देतील आणि शेतकऱ्यांना निवड लढा सांगायचा असेल तर एक दिवस असा केला संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही आणि लढल्याशिवाय माय पाजवत नाही. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्याला एकच विनंती करतो की आपण कोरे साहेबांच्या लढ्याला एक दिवस द्या, लढ्याला पा असा लढा उभा राहा. एका दिवशी कोरे साहेबांच्या पाठीशी महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांनी उभे राहावे, एवढं माझं म्हणणं आहे.